अरे यार, अजून तयारी नाही झाली. गुरुजी कुठे राहिले? प्रतीक कॉल केला होतास का तू? हॅलो हॅलो, हा गुरुजी, अहो कुठे आहात? अजून आला नाही तुम्ही? बरं बरं बरं, निघालात का?
झालं सेम शॉटमध्ये पण दोघे सगळं.
हा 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 नाही, इथं आलात ना की प्रतीकला. चालेल चालेल.
तिलकं ललाटपटले वक्षस्थले कौस्तुभं नासाग्रे हरिकरे वेणुकरे कंकणं सर्वांगी सुललितं कंठे च मुक्ताफली गोपस्त्री परिवेष्टितो विजयते गोपाल चूडामणी. मुलीच्या मामाने मुलीला घेऊन यायचं. गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा नेत्रा सुरवती भासुर गंडकी पूर्णा पूर्णजले सैद्र सहिता कुर्या सदा मंगलम. शुभलग्न सावधान. आली लग्न घडी समीप नवरा घेऊनिया वाघरा गृह्य ते मधुपर्क पूजन करा अंतरपटा ते धरा दृष्टा दृष्ट न लगे बुधवरा करावी उभी वाजंत्री बहुगमनान करणे कुर्यात् सदा मंगलम. शुभलग्न सावधान. तदैव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपदे ते युगा स्मरामि. शुभलग्न सावधान. यजमानस कुलदेवता सावधान. ग्रामदेवता सावधान. वाजंत्री सावधान. अतिसमीप सावधान. अंतरपटा दूर करा. सावधान. अंतरपाट दूर करा.
Hold hold. उतरवा खाली. Hold hold hold. आता थोडं थोडं आहे ना, मुलाच्या इकडचे थोडे मागे व्हा हलके, मुलीकडचे थोडे मागे व्हा हलके. जा, हाँ, एक ट्रॉली उसके ऊपर एक कॉम्पैक्ट में निकल जा. रोलिंग. ये तेरा जूम है क्या? तो जूम टू शॉट में, हाँ, ये ऐसा निकल जा. Rolling rolling action. सगळे बघताय तिच्याकडे shock. Hold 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 hold. ये जूम, तेरा जूम वाला वापस ले, हाँ, क्योंकि फोकस गया. Rolling, action. Zoom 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 zoom. Hold hold. Dialogue.
हे लग्न नाही होऊ शकत.
हा रश्मी, बघा काय, हा ते थोडं केओस पाहिजे, म्हणजे काय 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 वाले ते वोकल पाहिजे ते मला. रोल. काय
हे लग्न नाही होऊ शकत. ज्या मुलाचं दुसऱ्या एका मुलीवर प्रेम आहे,
चिडून चिडून बोला, चिडून हे सगळं.
मी हे लग्न नाही करू शकत.
शॉक सगळे. Hold hold pull back. संपले डायलॉग, संपले ना डायलॉग? हा, रोलिंग. आणि केओस करताय. ओ रश्मी जाऊन हार घालते. हार रिअलाइज झालं तुला, रिअलाइज झालं. ओ शेट, हार घातला गेला तुझ्या गळ्यात. तुझ्या गळ्यातला हार बघ आधी, तुझ्या गळ्यातला हार बघ, हार बघ. हा, तुझ्या गळ्यातला हार बघितला, सगळे टाळ्या वाजवतात. Rolling action. बघितलास, आता उतरवायला सांगतोयस. त्याचा हात घेतला, हात घेतला गळ्यात, सगळे टाळ्या वाजवत आहेत, अभिनंदन करतायत.
त्यांनी खून, ऐक ना, प्रतीककडे खुन्नसने बघ आणि प्रतीककडे ज्यावेळेला खुन्नसने बघेल त्यावेळेला तो मागे मागे जाईल प्रतीक जरा. रोलिंग. खुन्नस मागे गेला, त्याच्याकडेच बघत राहा. साल्या मला फसवलंस ना तू. बस बस, ओके.